नजर लागल माझ्या रमाला जगा परी नांदन. झाली रमा भीमाची नवरी जोडी चांदाचं चांदन. झाली रमा भीमाची नवरी जोडी चांदाचं चांदन. नजर लागल माझ्या रमाला जगा परी नांदन. झाली रमा भीमाची नवरी जोडी चांदाचं चांदन. झाली रमा भीमाची नवरी जोडी चांदाचं चांदन. आल्या दुःखाला पदरानं झाकलं, साऱ्या सुखाला आमच्या पदरात टाकलं. आल्या दुःखाला पदरानं झाकलं, साऱ्या सुखाला आमच्या पदरात टाकलं. काळजात ठेवी रमा भीमाचं जसं हातावरचं गोंदन. काळजात ठेवी रमा भीमाचं जसं हातावरचं गोंदन. झाली रमा भीमाची नवरी जोडी चांदाचं चांदन. झाली रमा भीमाची नवरी जोडी चांदाचं चांदन. नव्हतं गळ्यात सोनं न नाणं कधी, भीम खुशाली काळ्या मण्यामधी. नव्हतं गळ्यात सोनं न नाणं कधी, भीम खुशाली काळ्या मण्यामधी. भीम दयाळू रमा मयाळू जगी पहा शोधून. भीम दयाळू रमा मयाळू जगी पहा शोधून. झाली रमा भीमाची नवरी जोडी चांदाचं चांदन. झाली रमा भीमाची नवरी जोडी चांदाचं चांदन. माझ्या रमाची भीमा मिळाली साथ, होता अंधार पेटवली दिव्याची वात. माझ्या रमाची भीमा मिळाली साथ, होता अंधार पेटवली दिव्याची वात. ज्ञानाची कोठी जगात मोठी कष्टातून बांधन. ज्ञानाची कोठी जगात मोठी कष्टातून बांधन. झाली रमा भीमाची नवरी जोडी चांदाचं चांदन. झाली रमा भीमाची नवरी जोडी चांदाचं चांदन. माझ्या भीमाची रमाई भाकर होती, माझ्या भीमाची रमाई साखर होती. माझ्या भीमाची रमाई भाकर होती, माझ्या भीमाची रमाई साखर होती. रमेशा देन पुस्तक पेन जगण्याचं शोधन. रमेशा देन पुस्तक पेन जगण्याचं साधन.
झाली रमा भीमाची नवरी जोडी चांदाचं चांदन. झाली रमा भीमाची नवरी जोडी चांदाचं चांदन. माझ्या भीमाची रमाई भाकर होती, माझ्या भीमाची रमाई साखर होती, माझ्या भीमाची रमाई भाकर होती, माझ्या भीमाची रमाई साखर होती. रमेश then पुस्तक पेन जगण्याचं साधन, रमेश then पुस्तक पेन जगण्याचं साधन. झाली रमा भीमाची नवरी जोडी चांदाचं चांदन. झाली रमा भीमाची नवरी जोडी चांदाचं चांदन. नजर लागल माझ्या रमाला जगापरी नांदन, नजर लागल माझ्या रमाला जगापरी नांदन. झाली रमा भीमाची नवरी जोडी चांदाचं चांदन. झाली रमा भीमाची नवरी जोडी चांदाचं चांदन. झाली रमा भीमाची नवरी जोडी चांदाचं चांदन.